आमचं नामदार साहेबांना एकच म्हणणं आहे की वाघ आता बोळीत गावलाय, सोडू नका.
माध्यमातून साहेब, एक वेळ राजकारणातला अपमान आम्ही सहन करू, पण राजकारणातला झालेला आपला विश्वासघात आम्ही कदापि सहन करणार नाही.
आमच्यासाठी हर्षवर्धन पाटील हा पक्ष आहे साहेब. आम्हाला कुठल्याही पक्षाचा, भाजप पक्षाचा जरी आम्ही आता कार्यकर्ते असलो तर ते हर्षवर्धन पाटलामुळे आहे. आता तुम्ही आम्हाला प्रश्न विचारला सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार, हा प्रश्न साहेब आमच्यासाठी नाहीये. आमच्यासाठी एकच प्रश्न आहे, तो म्हणजे फक्त हर्षवर्धन पाटील. मागच्या पाच वर्षापूर्वी, त्याच्या मागच्या 5 वर्षापूर्वी आम्हाला पवार कुटुंबियांकडून वेळोवेळी आमची फसवणूक झालेली आहे.
मित्रांनो, बारामती लोकसभेची रणधुमाळी आता चालू आहे. प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आरोप प्रत्यारोप असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीने राजकीय समीकरणे या ठिकाणी चालू आहेत. आपण सध्या आहोत ते भिगवणमध्ये आणि भिगवणमध्ये भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी गट वाईज मीटिंग आयोजित केलेली आहे आणि या दुर्गा मंदिरामध्ये सध्या भिगवण गटाची मीटिंग चालू आहे. सध्या सुनेत्राताई पवार आणि सुप्रिया सुळे हे दोन नावं चर्चेत आहेत की जे एकमेकांच्या विरोध उभा राहणार आहेत. परंतु भिगवणकरांच्या मनात काय आहे, या युवकांच्या मनात काय आहे, हे कुठंतरी काढून घेण्याचा आपण एक छोटासा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपल्याबरोबर हे सर्व भिगवणचे युवक आहेत. काय सांगाल, आज तुमचा मेळावा आहे, काय ठरणार आहे नक्की, सुप्रिया सुळे की सुनेत्राताई पवार?
सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हा विषय आमच्यासाठी महत्वाचा नाही. आमच्यासाठी एकच विषय महत्वाचा आहे, म्हणजे फक्त हर्षवर्धन पाटील. आमचा पक्ष हाच हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील जिथं तिथं आम्ही सर्व कार्यकर्ते असतो. साहेब काँग्रेसमध्ये होतो, आम्ही काँग्रेसमध्ये होतो. साहेब अपक्ष होते, आम्ही अपक्ष होतो. साहेब भाजपमध्ये गेले, आम्ही भाजपमध्ये गेलो. आता तुम्ही आम्हाला प्रश्न विचारला सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार, हा प्रश्न साहेब आमच्यासाठी नाहीये. आमच्यासाठी एकच प्रश्न आहे, तो म्हणजे फक्त हर्षवर्धन पाटील. सुप्रिया सुळे किंवा सुनेत्रा पवार किंवा सुप्रिया सुळे यांचा जो विषय आहे तो आमच्यासाठी फसवेगिरीचा विषय आहे. आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना मदत करत आलोय आणि प्रत्येक वेळेस त्यांनी आम्हाला साहेब फसवलेलं आहे.
कशा पद्धतीने?
कशा पद्धतीने फसवलं हे अख्खा महाराष्ट्र जाणतो साहेब. ते मग मी तुम्हाला सांगणं काय उचित ठरणार नाही, परंतु प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगायचे म्हणजे आमच्यासाठी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हा विषयच नाही होत नाहीये.
नाही, कारण प्रेक्षकांच्या माहितीसाठी
लोकसभा आमच्यासाठी महत्वाची नाही, आमच्यासाठी तालुक्याची आमदारकी महत्वाची आहे. गेल्या मागच्या पाच वर्षापूर्वी, त्याच्या मागच्या 5 वर्षापूर्वी आम्हाला पवार कुटुंबियांकडून वेळोवेळी आमची फसवणूक झालेली आहे आणि आता कशावर होणार नाही हे देखील तुम्ही आम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू शकता की आता आमची फसवणूक का होणार नाही आणि आमची फसवणूक होऊ नये म्हणून त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवायचे. आता आम्ही त्यांना काय सांगणार नाही की त्यांनी त्यांच्या जाहीर कार्यक्रमातून आम्ही हर्षवर्धन पाटलासाठी काय करू, ज्यावेळेस ती त्यांची भूमिका जाहीर करतील त्यावेळेस आम्ही आमची भूमिका जाहीर करू.
त्यांनी भूमिका जाहीर केल्यानंतर तुम्ही तुमची भूमिका जाहीर करणार आहे.
कारण की आता साहेब 10 वर्षाचा अनुभव असल्यामुळे आता आम्ही भूमिका जाहीर करू आमचा उपयोग होत नाही ना.
बरोबर.
आता त्यांनी भूमिका जाहीर करायची मग आम्ही भूमिका मांडायची.
उद्या एखादी भूमिका साहेबांनी ठरवली तर त्यामागे तुम्ही ठाम राहणार?
आमच्यासाठी हर्षवर्धन पाटील हा पक्ष आहे साहेब. आम्हाला कुठल्याही पक्षाचा, भाजप पक्षाचे जरी आम्ही आता कार्यकर्ते असलो तर ते हर्षवर्धन पाटलामुळे आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटलाचा विचार हा भाजप पक्षांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी यांनी विद्युनी सगळ्यांनी मिळून करून जो काही निर्णय घेताल आणि हर्षवर्धन पाटील साहेब जो आदेश देतील त्याचं आम्ही पालन तर करणारच.
बरोबर. गेल्या काही 2-3 टर्म झाल्या लोकसभेच्या, ह्यातून काय शिकाय मिळेल?
लोकसभेच्या टर्ममधून आम्हाला शिकायला सगळ्यात महत्वाचं भेटलंय ते विश्वासघात.
विश्वास.
आजपर्यंत आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी प्रत्येक वेळी माझा भाऊ म्हणून सुप्रियाताईंनी हर्षवर्धन पाटलाचा वापर करून घेतला, आदरणीय पवार साहेबांनी वापर करून घेतला, अजित पवारांनी वापर करून घेतला, पण प्रत्येक वेळी आदरणीय हर्षवर्धन पाटलांना विश्वासघातच मिळाला. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मला हर्षवर्धन पाटील साहेबांना सांगायचं तुमच्या माध्यमातून, साहेब, एक वेळ राजकारणातला अपमान आम्ही सहन करू, पण राजकारणातला झालेला आपला विश्वासघात आम्ही कदापि सहन करणार नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये साहेब तुम्ही काय निर्णय घ्यायचा तो घ्या, पण निर्णय घेत असताना ह्या भिगवण इंदापूर तालुक्यातील जी सर्वसामान्य जनता आहे, या जनतेचा जो वारंवार या पवार कुटुंबाने विश्वासघात केलाय, या विश्वासघाताला कुठेतरी जाब विचारण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. आणि यावेळेस तुम्ही या सर्वसामान्य जनतेबरोबर तुम्ही राहावं एवढीच साहेब आमची अपेक्षा आहे साहेबांनी.
गेल्या महिन्यापूर्वी सुप्रियाताई ज्यावेळेस इंदापूरला आल्या होत्या त्यांनी सांगितलं होतं की हर्षवर्धन पाटील आणि आमचं खूप सलोख्याचं नातं आहे. कुठेतरी लोकसभा आल्यानंतर हे वाक्य ऐकायला मिळतं कसं वाटतं?
काय होतं, सुप्रियाताई सुळे ह्या दर पंचवार्षिकला येतात, दर पंचवार्षिकला येतात. 4 वर्ष ते त्यांच्या पक्षाची टिमकी वाजवतात आणि निवडणुकीचा काळ आला, लोकसभेची निवडणूक आली की 4 महिने त्यांना हर्षवर्धन पाटील भाऊ दिसतात, अजून तालुक्यातले इतर भाऊ दिसतात, तिकडे काँग्रेसचे संग्राम थोपटे भाऊ दिसतात, संजय जगताप भाऊ दिसतात. ताईंचं हे बेगडी प्रेम हे इंदापूर तालुक्याच्या जनतेने आता ओळखलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सुनेत्रा पवार काय आणि सुप्रिया सुळे काय, आम्हाला दोघांची काम करायची इच्छा नाही. आम्हाला आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेब सांगतील तो आदेश आम्ही मानू आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू.
आमदारकीचं कसं बघताय?
विधानसभेला आदरणीय राजवर्धनदादा पाटलांनी त्या दिवशी पत्रकार परिषदेत भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही लोक विधानसभा निवडणूक लढणार आहे. हर्षवर्धन पाटील साहेब 100% विधानसभा निवडणूक लढतील आणि येत्या काळामध्ये 2024 ला परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. इंदापूर तालुक्यात हर्षवर्धन पाटील साहेबच आमदार असतील.
हर्षवर्धन पाटील साहेबच आमदार. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काय वाटतं, कसं बघताय या सगळ्या समीकरणाकडे?
आमचं नामदार साहेबांना एकच म्हणणं आहे की वाघ आता बोळीत गावलाय, सोडू नका.
वाघ बोळीत गावला.
हा, वाघ बोळीत गावलाय.
कशा पद्धतीने नेमकं काय म्हणायचं?
आता जाळं टाकलंय सगळ्यांनी, ते वाघाव गावलाय बोळीत. आता नामदार साहेबांनी काय त्यांचं काम करायचं ते सांगायचं, दाखवायचं त्यांना काम.
बर, काय कसं बघता आता भिगवणकर म्हणून काय वाटतं, आता कशा पद्धतीने ह्या समोर गोष्टी आल्यात, आता कसं फेस करणार या सगळ्याला?
साहेबांनी जो निर्णय घेतो तो कुठलाही निर्णय जरी घेतला तरी आम्हाला मान्यच असेल, पण आमची एकच इच्छा आहे की साहेबांनी अगोदर विधानसभेची बोलणी करून घ्यावी.
विधानसभे
हा, कारण की इथून मागे जे झालेले आहेत बोलणे की बाबा आम्ही खासदार गेला तुम्ही आम्हाला मदत करा.
काय वाटतं, विधानसभेची बोलणी झाली, मी मुद्दाम तुम्हाला विचारतो, मी परत तुमच्याकडे येतो. विधानसभेची बोलणी झाली, काय वाटतंय परत विश्वासाने सगळं पुढे जाईल का पुन्हा एकदा तोच?
ते जनताने आम्ही ठरवू.
नाही, पण आता विधानसभेची बोलणी झाली, उद्या हर्षवर्धन पाटलांना सांगितलं तुम्ही आमदार केला, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, पण खरंच ते करतील असं वाटतंय का? एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
कार्यकर्ता म्हणून आता कारण की आता अजित पवार गट हा भाजपशी संलग्न आहे आणि भाजपशी संलग्न असताना इथून पाठीमागच्या वेळेस अजित पवार हे स्वतंत्र विचाराचे होते किंवा त्यांच्या चुलत्याबरोबर ते होते, त्यामुळे ते पवार कुटुंबियाचं संपूर्ण हिंदुस्थानाला फसवाफसवीचं राजकारण आजपर्यंत ज्ञान आहे.
तेवढा विश्वास विरोधकांवर आहे तुमचा? हो.
परंतु आता ते भाजपच्या गटामध्ये गेल्यामुळं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर आणि अमितजी शाह साहेबांसमोर ही सगळी बोलणी होईल आणि ही बोलणी ज्यावेळेस त्या दोघांसमोर होईल त्यावेळेस फसवण्याची ताकद ह्या उभ्या महाराष्ट्रात कुणाची नाही. त्यामुळे त्यांच्यासमोर जर शब्द दिला तर आम्ही सर्व कार्यकर्ते साहेबांचा आदेश येईल त्याप्रमाणे काम करू, एवढंच तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो.
म्हणजे अमित शाह असतील, फडणवीस साहेब असतील, ह्या दोघांच्या समोर या सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजेत.
हो.
असं आमचं म्हणणं आहे.
आणि मग आम्ही युतीचा धर्म आम्ही पाळू मग 100%.
बर, युती धर्म पाळू. आणखी कुणाला काय बोलायचंय? चला, अशा पद्धतीने आपण बघतोय की आधी विधानसभेची बोलणी करू, विधानसभेची बोलणी करताना या ठिकाणी अमित शाह असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्या समोर काय ते बोलून सोक्षमोक्ष करून मगच आम्ही पुढचा निर्णय घेऊ असंच या कार्यकर्त्यांच्या मनात आहे. तुर्तास मी इथंच थांबतो, कारण आता पाठीमागे आपण बघतो या दुर्गामाता मंदिरामध्ये अगदी काही वेळात हर्षवर्धन पाटील यांची सभा होणार आहे. या सभेमध्ये ते कशा पद्धतीने कार्यकर्त्यांना संबोधित करतील हे पाहण्याजोगे ठरेल. आपण याचंही लाईव्ह कव्हरेज देणार आहोत. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, भिगवण.